नाथाच्या यात्रेच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे भव्य असं कुस्त्याचं मैदान भरवण्यात आलं. त्या कुस्त्याच्या आखाड्याचं उद्घाटन कदाचित आमदार म्हणून मी निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच कोथळीमध्ये आलो. आज या कुस्त्याच्या मैदानाचं उद्घाटन झाल्यानंतर माझे मित्र शरदराव माने व त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे, आमचे तालुकाध्यक्ष व आमचे सर्व सहकारी, उपस्थित बांधवांनो आणि भगिनींनो, आता 4 महिन्यापूर्वी एक कुस्ती झाली होती आणि ती कुस्ती अनगर वर्सेस वडाळा 20 नोव्हेंबरला जी कुस्ती झाली ते अनगर वर्सेस वडाळा अशी कुस्ती झाली आणि वडाळ्यानं बाजी मारली. तशाच कुस्त्या आज इथं होत आहेत. काकाही उपस्थित आहे, मी आहे, विजयी झाल्यानंतर आमदार म्हणून इथं उपस्थित आहे. शरदरावांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं. ज्यांच्याकडनं अपेक्षा होत्या त्यांनी आम्हाला साथ दिली नाही, परंतु शरदरावांनी कोटळीचा किल्ला मजबूतपणे आमच्या बाजूने लढला. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढं मात्र नक्कीच सांगेन की शरदराव, येत्या ग्रामपंचायत असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असेल, हा आमदार राजू खरे तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील. आणि गावकऱ्यालाही आवाहन करतो की आता विकासाचं काम आमदार म्हणून मला करायचं आहे आणि आमदार म्हणून मीच निधी देणार आहे. त्यामुळे शरदरावांच्या बाजूला येत्या साऱ्या निवडणुकीत आपण गावाने खंबीरपणे उभं राहावा.
येणारा काळ कवटाळीचा सर्वांगीण विकास करणं हे आमचं उद्दिष्ट असेल आणि कवटाळीचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आमदार राजू खरे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशा पद्धतीची ग्वाही आज महादेवाच्या मंदिराच्या साक्ष ठेवून करतो. आपण मला बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभारी मानतो आणि मी आपली रजा घेतो.